तुकाराम महाराजाला एकदा विचारलं, ऐका एवढं मी सांगतो तुम्हाला. तुकाराम महाराजाला एकदा विचारलं, म्हणे महाराज तुमची जात कोणती हो? तुकाराम महाराजाला विचारलं एका भक्ताने, म्हणले तुम्ही नेहमी बोलता माझी जातीचे मज भेटू कोणी, माझ्या जातीचं मला भेटलं पाहिजे असं तुम्ही म्हणतात, म्हणले मग तुमची नेमकी जात कोणती? आता ते मराठा समाजामध्ये जन्माला आले, पण त्यांनी काय सांगितलं ऐका, म्हणजे मी जरी मराठा समाजात जन्माला आलेलो असलो तरी ते माझे सोयरे सज्जन सांगाती पाय आठविती विठोबाचे, ते माझे सोयरे तर आणि ते माझ्या जातीचे, जे देवाचं पाय आठवतात, देवाचे जे भक्त आहेत ते माझ्या जातीचे. त्याच्या पुढे जाऊन तेवढ्या थांबले नाहीत, म्हणले तुमची जात महाराज आणखी कोणची, तुम्ही नेहमी जात जात करता. ते म्हणले आवडे ज्या हरी अंतरापासून ये, अरे ज्याला देव मनातून आवडतो ते माझ्या जातीचे. किती उच्च विचार आहे. आणि हा संतांचा विचार घ्या, एकमेकावर प्रेम करा, जातीद्वेष टाळा. हे झूट आहे सगळं, आपल्याला जायचंय, एका ठिकाणी राहायचंय, एका ठिकाणी काम धंदा करायचा आहे आणि एका ठिकाणी आपल्याला मरायचंय. म्हणून सुखदुःखामध्ये माणसाने न बोलवता गेलं पाहिजे, कथा कीर्तनाला न बोलवता गेलं पाहिजे. सगळ्यापर्यंत आम्ही पोहोचू शकत नाही. हा हा सप्ताह सगळ्या तुमच्या तुमचा आहे, तुम्ही उभा केला सगळं, मी काय निमित्त आहे, एक माझा थोडा कळवळ आहे. आणि म्हणून महाराज या ठिकाणी मी जे बोललो तर थोडस दहा पाच मिनिटं मी तुमचे घेतले, मी माफी मागतो तुमची सर्वांची. तर जाता जाता मी एवढं सांगा.